शेवटचा आमचा एपिसोड झाला आणि त्या दिवशी त्यांनी अक्षरशः मला नमस्कार केला आणि तो म्हणाला की आजपर्यंत मी इतके आर्टिस्ट पाहिलेत, दूरदर्शनच्या भाषेत, आधुनिक भाषेत आर्टिस्ट. मी म्हणलं अरे आपण आर्टिस्ट झालो तर. <laughs> परंतु म्हणे इतका साधा आणि तरीही इतका तयारीचा आर्टिस्ट आम्ही आजपर्यंत पाहिला नाही.
पाय पडणे इतके पाय कमी झाले असं मराठीमध्ये म्हटलं जातं. तामिळी एक कॅमेरामॅनने तुम्हाला असा नाही तर साष्टांग दंडवत घातलेला होता. आपण तिथपासून सुरुवात करूया. नक्की काय झालं की ज्यामुळे एका तामिळी कॅमेरामॅनने तुम्हाला असा साष्टांग दंडवत घातला?
काय झालंय, तुमचे हे सगळे आधुनिक टेक्नॉलॉजी वगैरे गोष्टी आहेत या माझ्या दृष्टीने फार नवीन आहेत, वेगळ्या आहेत. त्या सह्याद्री दूरदर्शन वाहिनीने तिथे आमची मैत्रीण उमा दीक्षित, तिला असं वाटलं की लोकसंस्कृतीमधल्या काही गोष्टींच्याबद्दल माझी एक प्रदीर्घ मुलाखत घ्यावी आणि ती लोकसंस्कृतीबद्दल घ्यायची असल्यामुळे ती त्या नैसर्गिक वातावरणात घ्यावी म्हणून सांगलीच्या जवळ थोडेसं बुरुमवाडी नावाचं एक खेडं आहे आणि त्या खेड्यामध्ये आमचे सगळे मित्र त्यांनी ते स्पॉट शोधून काढला ठिकाण आणि तिथे त्या ग्रामीण भागामध्ये मुलाखत झाली. सगळं वातावरण तिथलं होतं आणि त्यामुळे ही मुंबईहून आलेली जी सगळी मंडळी होती, कॅमेरामन आणखीन ते सगळी शूटिंग करणारी, त्यांना ते सगळंच नवीन होतं. त्यामुळे सुरुवातीला ती अतिशय नाराज होती आणि त्यांच्या टीम लीडर ज्या उमा दीक्षित होत्या त्याही साशंक होत्या. माझ्याबद्दल त्यांना प्रचंड विश्वास होता आणि मुलाखत घेणारे आमचे मित्र मुकुंद कोळे, त्यामुळे आम्हाला दोघांना काहीच वाटलं नाही, कारण आम्हाला या सगळ्या वातावरणाची सवय होती. आणि आमचा संजय पाटील मित्र जो आकाशवाणीमध्ये ऑफिसर होता त्याने ते सगळं जुळवून आणलेलं होतं. सदानंदही आमच्याबरोबर होता. तर सुरुवातीला ती सगळी मुंबईहून आलेली टेक्नॉलॉजीची मंडळी होती, ती साशंक होती आणि एकूण तिथलं वातावरण आणि माझं असणं, कारण दिसण्यावरनं लोक असण्याची परीक्षा करतात, त्यामुळे ते सगळे नाराज होते. एक दिवस झाला आणि एका दिवसात आम्ही 4 एपिसोड त्या ठिकाणी शूट केले. ते चित्रीकरण झालं आणि चित्रीकरण झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते सगळी जी मंडळी होती ते मंडळी हळूहळू तिथे रोळायला लागले आणि तिथले आमचे जे सगळे मित्र होते त्यांनी फार चांगली व्यवस्था केली होती. त्या लोकांची जेवढं त्या खेडेगावामध्ये शक्य आहे तेवढं जास्तीत जास्त त्यांना स्वास्थ्य मिळेल असं ते सगळं बघितलेलं होतं. आणि त्यांनी पहिल्या दिवशीचे माझे चारही माझं बोलणं ऐकलं आणि ते बोलणं ऐकल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते सगळे आमच्याबरोबर मिळून मिसळून राहायला लागले. आणि तिसऱ्या दिवशी शेतामध्ये एका शूटिंग होतं आणि मला चालायला त्रास होत होता. तर तो तमिळ कॅमेरामन जो होता, जो पहिल्या दिवशी खूप नाराज होता, त्याने माझे हात धरले आणि मला शांतपणे सांभाळून असं त्या ठिकाणापर्यंत नेलं.
हं, हं.
मग ते पुढे आमचं चित्रीकरण वगैरे सगळं झालं आणि शेवटच्या दिवशी परत एक शेवटचा आमचा एपिसोड झाला आणि त्या दिवशी त्यांनी अक्षरशः मला नमस्कार केला आणि तो म्हणाला की आजपर्यंत मी इतके आर्टिस्ट पाहिलेत, दूरदर्शनच्या भाषेत, आधुनिक भाषेत आर्टिस्ट. मी म्हणलं अरे आपण आर्टिस्ट झालो तर. <laughs> परंतु म्हणे इतका साधा आणि तरीही इतका तयारीचा आर्टिस्ट आम्ही आजपर्यंत पाहिला नाही.
हं, हं.
अनेकदा ज्यांची चित्रीकरणं झाली आहेत ते सुद्धा कॅमेऱ्याला घाबरतात, कॅमेरा म्हणजे काय. या मॅडमनी म्हणे एकदाही कॅमेऱ्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही आणि त्यामुळे आमचं काम आम्हाला फार छान करता आलं. आणि इतका कोऑपरेटिव्ह अशा प्रकारचा इतका सहकार्य करणारा आर्टिस्ट मी प्रथम पाहिला आणि त्यांचं वय आणि हे पाहिल्यानंतर मला त्यांना साष्टांग दंडवत घालावासा वाटतो आणि त्यांनी नमस्कार.
हं, हं.